मित्रांनो, मी अजंठानगर भागात राहणार आहे. मी आमच्या भागातील छपरी गुंड अनिकेत जाधव याच्या नावाने Ravan साम्राज्य फॅन क्लब असे पेज बनवून त्यावर समाजात दहशत पसरवणाऱ्या reels टाकत होतो. निगडी तपास पथकाच्या पोलिसांनी मला पोलिसी भाषेत समज दिले असून मी आता हे पेज बंद करत आहे. तुम्हाला पोलिसांची समज नको असेल तर तुम्ही पण अशा reels टाकणे बंद करा.
मित्रांनो, मी आकुर्डी रामनगर भागात राहणारा आहे. मी आमच्या भागातील छपरी गुंड सोनू काळभोर याच्या नावाचे स- सो- सोनू काळभोर झिरो पाचशे बारा असे पेज बनवून त्यावरून समाजात दहशत पसरवणाऱ्या reels टाकत होतो. निगडी तपास पथकाचे पोलिसांनी मला police भाषेत अ, समज दिली असून मी आता हे पेज बंद करत आहे. मला तुम्हाला पोलिसांची समज नको असेल तर तुम्ही पण अशा reels टाकणे बंद करा.
मित्रांनो, मी भोसरी भागात राहणारा आहे. मी आमच्या भागातील छपरी गुंड सोनू काळभोर याच्या नावाने सोनू काळभोर फॅन्स क्लब असे पेज बनवून त्यावरून समाजात दहशत पसरवणाऱ्या reel टाकत होतो. निगडी तपासात निगडी तपास पथकचे पोलिसांनी मला police भाषेत समज दिली आहे. मी आता हे पेज बंद करत आहे. तुम्हाला पोलिसांना तुम्हाला पोलिसांची समज नको असेल तर तुम्ही पण असे reel टाकणे बंद करा.